हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. सर्वप्रथम तुम्हाला ही साडी आणि हे ब्लाऊज आणि हे सांगून देते की आजचा लुक काय आहे. तर ही अशी पिवळ्या रंगाची थोडीशी गोल्डन बॉर्डर असणारी आणि पट्ट्या पट्ट्याचा पदर असणारी चंदेरी कॉटन अशा प्रकारातली ही साडी आहे. ही मला आमच्या प्रिय चव्हाण वहिनींनी गिफ्ट केलेली होती. तर ही देवीची साडी आहे, वडीच्या देवीची, आणि त्याच्यावरती हे मी स्टुडिओ शिंगारचं ब्लाऊज घातलेलं आहे. आणि ना ह्याचं ब्लाऊजची बॅक पूर्णपणे क्लोज आहे, हे पहा. हां, तर त्यामुळे पिन लावायला प्रॉब्लेम येतो, म्हणून मी आयडिया केली. हे पहा, तुम्हाला सांगून ठेवते, हे पहा, अशा पद्धतीने पिन लावली आहे. तर ह्या ज्या हॅक्स असतात ना, तर ह्या यूट्यूबकडनं आपल्याला शिकायला मिळतात. त्यामुळे यूट्यूबचे जे आपल्याला महत्त्वाचे वाटतात ते व्हिडिओज तुम्ही नक्की बघा, त्याच्यामुळे आपल्या ज्ञानामध्ये काही ना काही भर पडते. त्याच्याबरोबर हे घड्याळ आहे रेग्युलर जे असतं ते, आणि हे पहा ही अंगठी, ह्याच्यावरचा पण मी एक व्हिडिओ केला होता. तर अशा पद्धतीने हा एक सिम्पल लुक आहे, एकदम घरेलू टाईपचा, बायका काय म्हणतात त्याला होमली. तर आज आपण बोलणार आहोत मिसेस या पिक्चरबद्दल. हा पिक्चर मी ZEE5 याच्यावरती बघितला, तो OTTवरती नुकताच रिलीज झालेला आहे. सानिया मल्होत्रा, निशांत दहिया आणि कवलजीत सिंग यांनी याच्यामध्ये काम केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मल्याळम पिक्चर जो होता the great Indian kitchen, तर त्याचा हा हिंदी रिमेक आहे. चला तर मग आज आपण ह्या विषयाकडे लगेच वळूयात. बाई म्हटली की चूल आणि मूल एवढंच काय तिचं क्षेत्र. मग तिने कितीही गगनभराऱ्या घेवोत, काहीही करोत, शेवटी तिचं सगळं आयुष्य जे आहे ना ते येऊन स्वयंपाकघरापाशी थांबतं. मग मुलगी कितीही शिकली, प्रगती झाली असं म्हटलं तरीही मुलगी शिकली प्रगती झाली, पण मुलं शिकली प्रगती झाली का? खरंच आजच्या काळाला भेडसावणारा हा प्रश्न आहे. आणि म्हणूनच मुलं शिकले तरीही प्रगती झालेली नाही. मुलं यूट्यूबसाठी किंवा या इंस्टाग्रामसाठी काय जे थोडेफार व्हिडिओज करत असतील खाण्यापिण्याचं दाखवणारे शेफ टाईपचे, पण प्रत्यक्षामध्ये तुमच्या आमच्या घरातले मुलं स्वयंपाकामध्ये किती हातभार लावतात. स्वयंपाकामध्ये हातभार लावणं जाऊ द्या एक वेळ, पण ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टींची मदत घरामध्ये लागते ती मुलं किती लक्ष घालतात. एखाद वेळेस आई जर खूप दमलेली असेल तर मुलगा तिला प्रेमाने पाणी तरी आणून देतो का? तुम्ही म्हणाल की असं नाही होत हं, आमच्याकडे असं नाही केलं जात. पण तुम्हाला खरं सांगू का, घरोघरीची हीच कथा आहे आणि हीच व्यथा आहे. तर सगळ्या ज्या तमाम स्त्रिया आहेत, ज्या माझ्या बरोबरीच्या आहेत, किंवा ज्या माझ्याही आधीच्या ज्या आहेत, म्हणजे माझी आई, आजी, काकू, मामी, मावशी ह्या वयोगटातल्या आणि माझ्या बरोबरीच्या, माझ्या वहिन्या, माझ्या बहिणी, सगळ्या प्रकारच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांचं हेच कुठेतरी चुकतं आहे. तर ग्रेट इंडियन किचनमध्ये त्यांनी ह्या ज्वलंत विषयाला हातभार घातलेला होता, लावलेला होता. तर याच्यामधली जी मुलगी होती ना, म्हणजेच द मिसेसमधली जी मुलगी आहे, तर ती मुलगी जी आहे ती नुकतंच तिचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि अशा वेळेला तिला डान्सची आवड आहे आणि ती अशा वेळेला तिचं लग्न होतं आणि मग ती एका नवीन परिवारामध्ये येते आणि त्या परिवाराच्या सगळ्या ज्या रीतीभाती आहेत त्या सांभाळता सांभाळता तिच्या नाकी नऊ येतात आणि त्या सगळ्याचं तिला कुठेही क्रेडिट मिळत नाही. तर ह्या विषयाभोवती हा पिक्चर फिरतो. तर असे स्वप्न असणारी मुलगी ह्या घरामध्ये येते की जिला डान्समध्ये काहीतरी करिअर करायचं आहे, तिचा स्वतःचा ट्रूप आहे आणि तिचं ज्या मुलाशी लग्न होतं तो गायनॅक आहे. हां, तर कसा विरोधाभास आहे बघा. जो मुलगा गायनॅक आहे तर तो तिला साधी एक गोळीसुद्धा, म्हणजे पिरियड्स आलेले असताना एक गोळीसुद्धा देत नाही. त्याच्यासाठी तो तिला सांगतो की जा आणि किचनमधनं घेऊन ये. सगळं जे पूर्ण तिचं आयुष्य जे फिरायला लागतं ना, तर ते फक्त स्वयंपाकाभोवती फिरतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खूप छान छान पदार्थ दिसत राहतात. हं, त्या साऊथच्या पिक्चरमध्ये सुद्धा खूप सुंदर पदार्थ त्यांनी दाखवलेले होते आणि याही पिक्चरमध्ये त्यांनी सुंदर पदार्थ दाखवलेले आहेत. इव्हन दो सुरुवातीला तिला जेव्हा बघायला येतात तेव्हा तिची आईसुद्धा वेगवेगळे पदार्थ करून आणि ते तयार ठेवते. अशा वेळेला तिची जी एक नणंद असते तर ती असते USला आणि त्या नणंदेचं असतं बाळंतपण. तर तिच्या सासूबाई सुरुवातीला तिला खूप मदत करतात सर्वतो प्रकारे, म्हणजे त्या सगळा स्वयंपाक करतात, ती फक्त हाताखाली जे सुशेफ वगैरे काम करतात ना, हाताखालचे शेफ जसं काम करतात तसं चिरून देणं, भाजून देणं, हे काढून दे, ते काढून दे, असे कामं ती करते. पण जेव्हा ती नणंद प्रेग्नंट आहे आणि त्या नणंदेला तिथे मदतीची गरज आहे, म्हणजे बाळंतपणासाठी बऱ्याच भारतातल्या बायका जातात ना, आया जातात ना मुलीच्या बाळंतपणासाठी, सुनेच्या बाळंतपणासाठी, तर ते काय असतं माहिती का, इथे तर त्या बिचाऱ्या स्वयंपाक करतातच, तिथे जाऊन सुद्धा त्यांना हाऊस हेल्प म्हणूनच वापरलं जातं. ही एक रियालिटी आहे बरं का. म्हणून आजच्या काळामध्ये जे बायका स्वतंत्र राहायला म्हणतात ना, तर त्याच्या मागचं पण रिझन हे आहे की बायकांकडे कुठली किती वयाची असो, मग ती अगदी 2-4 वर्षाची मुलगी असो, 4-5 वर्षाची, तिलासुद्धा पप्पा आले बघ पाणी आणून दे असं म्हटलं जातं, किंवा ती अगदी 70-80 वर्षाची म्हातारी असो, तिच्याकडनं सुद्धा कामाची अपेक्षा केली जाते. त्यामुळे स्त्रीच्या आयुष्यातून काम हे वजा करून केलं जात नाही. पण पुरुष मात्र एकदा रिटायर झाले की मस्तपैकी खुर्चीवरनं पाय उतार झाले की सोफ्यावरच्या खुर्चीवर जाऊन बसतात.
है की नाही? हीच रियालिटी आहे आजच्या काळामध्ये. तर अशा पद्धतीने तिच्या सासूबाईंना जावं लागतं मुलीच्या बाळंतपणासाठी. आणि मग हिची सगळी तारांबळ सुरू होते, हिची तारेवरची कसरत सुरू होते. आणि ती चटणी जी करते तर ती पाट्या वरवंट्यावरती करायच्या ऐवजी, कारण तिच्या डोळ्यामध्ये ती मिरचीचा कण जातो आणि त्याच्याने तिला त्रास होतो, साहजिकच आहे ते. आणि तिला तो त्रास होतो आणि म्हणून मग ती मिक्सरवरती ती चटणी फिरवते. आणि मग तेव्हा तिचे सासरे म्हणतात, बहू ये चटणी सिलबट्टे पे की है क्या, तैयार की है क्या? नहीं, मिक्सर में वो ये नहीं आता ना, वो एन्झाईम्स क्रिएट नहीं होते. पहा आता हे असं आहे, पण हे खरं आहे बरं का. आजच्या काळात सुद्धा माझ्या आठवणीमध्ये कितीतरी घरामध्ये असं कौतुकाने सांगितलं जातं की आमच्या घरी ना बाईच्या हातचं चालत नाही बरं का, किंवा आमच्याकडे ना अजूनही खलबत्त्यामध्ये कुटून केलेली चटणी आवडते. हे जे बायका सगळ्या गोष्टींना सगळ्या लाडोबा पुंडोबा तयार करायला सगळी काही जे मदत करतात ना, सगळं हातभार लावतात ना, त्याचं ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात त्या बायकांच्याच अंगलट येत असतात. हे बायकांनी खरं तर लक्षात घेतलं पाहिजे की बायकांना कुठेच बाहेर पडता येत नाही. तिची जी सासू असते ती PhD झालेली असते, पण ती घरात बसून बिचारी करते काय, तर स्वयंपाक, पाणी, धुणं, भांडे, मुलं सांभाळणं. आणि मग ती PhD झाली आहे, तिने घरामध्ये लक्ष दिलं म्हणून तिचा मुलगा गायनायक झाला आणि तिची मुलगी इतकी छान USला सेटल झाली. प्रत्यक्षामध्ये असं होतं का की बाई जर घराबाहेर जी पडलेली आहे तर तिचे मुलं शिकत नाहीत का? इंद्रा नुईंचं मला एक उदाहरण आठवतं की त्यांनी सांगितलं होतं की त्या एवढ्या पेप्सी कंपनीच्या हे होत्या, पेप्सिको कंपनीच्या CEO होत्या, आणि तरीही घरी येताना त्यांची आई त्यांना सांगायची की येताना दूध घेऊन ये, पण तिचा नवरा घरी असायचा तर त्या नवऱ्याला सांगितलं जायचं नाही, कारण जमाई राजा है ना, जमाई राजांना कामं कसे सांगणार. दुसरी गोष्ट म्हणजे मला अजून एक आठवतं, नाव्या नवेली नंदा ही अमिताभ बच्चन यांची नात आहे. तर तिने तिच्या आईच्याबद्दलची अशीच एक टिप्पणी केली होती की मी आणि माझा भाऊ जेव्हा शेजारी बसलेलो असतो आणि कोणी पाहुणे आले की तू पटकन मला सांगते की पाहुण्यांना पाणी आणून दे, पण भाऊ मात्र मस्तपैकी मोबाईलमध्ये गेम खेळत असतो, पण तू त्याला सांगितलं जात नाही. तर हेच मला सांगायचं आहे, तिने जी कथा सांगितलेली आहे तीच सर्व घरांमध्ये थोड्या थोड्या फरकाने चालू आहे. जेंडर बायस हा कळत नकळत सगळ्या घरांमध्ये चालू आहे आणि अशा वेळेला मुलांना आपण शिकवत नाही. तर ह्या पिक्चरमध्ये ही अशीच सगळी स्टोरी सांगितलेली आहे की तिला पाट्या वरवंट्यावरती काम करावं लागतं आणि तिला घरातले सगळं स्वयंपाक पाणी करावं लागतं. पण मुळात कसं आहे माहिती का की तिला स्वयंपाकाची खूप आवड नाही आहे. तिचं पॅशन काय आहे तर तिचं पॅशन आहे डान्स. पण <laughs> तिला स्वयंपाक करावा लागतोय. बरं, तो स्वयंपाक केला आहे तिने, करते आहे, ती प्रयत्न करते आहे, तर त्याचं कोडकौतुक तर राहतच बाजूला, पण प्रत्येक वेळेस तिच्या प्रत्येक स्वयंपाकामध्ये थोडे थोडे खोट काढले जातात, नावं ठेवले जातात, नुक्स काढले जातात, ज्याच्याने ती थोडी थोडी निराश होत राहते. आणि तिच्या असं लक्षात येतं की आपण यांच्यासाठी कितीही काही केलं तरी हे कधीही न संपणारं आहे. आणि नवरा सतत तिच्यावरती चिडचिड करत राहतो, कारण त्याच्या असं लक्षात येतं की बायको जी आहे ना, तर बायको ही फक्त शेजेला आणि पेजेला, शब्द लक्षात घ्या, शेजेला आणि पेजेला एवढंच तिचं काम आहे. म्हणजे तो शिकला तरी प्रगती झाली का, विचारांमध्ये काही फरक पडला का, तिचे सासरे जे आहेत त्यांच्या विचारांमध्ये काही फरक पडला का, ते इतक्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी म्हणजे बूटसुद्धा त्यांचे त्यांच्या बायकोने काढून ठेवायचे. तर ह्या किती साध्या गोष्टी असतात की ज्या बायकांना कराव्या लागतात, पण या किती अपमानास्पद असतात बायकांसाठी. एक शिकलेली बाई तुमचे बूट काढून ठेवते का? तुम्हाला जमत नाही? बूटसुद्धा स्वतःचे काढता येत नाही. खूपच लाजीरवाणी गोष्ट आहे आणि हीच गोष्ट झोंबली आहे पुरुषांना. आणि म्हणूनच या मिसेस या पिक्चरवरती किंवा the great Indian kitchen या पिक्चरवरती खूप टीका झाली, खूप ट्रोल झालं, पण बायकांना, सगळ्याच बायकांना त्यांचं प्रतिबिंब हे ह्या मुलीमध्ये, ह्या स्त्रियांमध्ये दिसतं आहे. मग तुम्ही असं म्हणाल की मग तिची सासू काहीच का नाही बोलत? मी तेच तर सांगते की तिची सासू काहीच बोलत नाही. तिची सासू ह्या सगळ्याबद्दल तिने सुरुवातीला काय जो आवाज उठवला असेल, पण तिच्या असं लक्षात आलं असेल की ह्या सगळ्या लोकांच्या मागे लागण्यात काही अर्थ नाही, यांना काही समजवण्यात अर्थ नाही, आणि म्हणून त्यांच्याशी वाद घालून आपली एनर्जी घालवण्यापेक्षा आपण काम करून मोकळं व्हा आणि यांच्यापासून अलिप्त व्हा असा विचार करून आणि त्या बाईने त्या सगळ्यामध्ये लक्ष घालणं सोडून दिलेलं असेल. पण तिला हे लक्षात येतं की ही जी नवीन सून आलेली आहे, कारण नवरा तक्रार करतो की ती तर बिर्याणी नव्हती तिने केलेली, तो तो पुलाव होता. मग ती त्याला हळूच समजावून सांगते की काही दिवस पुलाव खाऊन घ्या, बिर्याणी नका म्हणू तिला, पुलाव म्हणा, पण ते खाऊन घ्या, कारण तुम्हाला हे काही दिवस करावं लागेल, ॲडजस्ट करावं लागेल. कुठलंही नातं असतं ना तर त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट येते आणि ॲडजस्टमेंट जिथे नसते तेव्हा ते नातं तुटायला सुरुवात होते. तर आता ह्या नवीन काळातल्या ज्या मुली आहेत तर त्यांच्या जशा मानसिक गरजा आहेत, त्यांना जसं रेकग्निशन दिलं पाहिजे, त्यांना जसं पॅम्परिंग केलं पाहिजे, जसं त्यांच्या भावना जपल्या पाहिजे, तसंच त्यांच्या शरीराचा पण विचार झाला पाहिजे, असा ह्या पिक्चरमध्ये सांगितलं जातं. कारण तिचा जो नवरा असतो त्याला नेहमीच सतत ह्याची घाई झालेली असते सेक्सची, आणि अशा वेळेला तो तिच्याशी फक्त तेवढा सेक्सपुरताच संबंध ठेवतो आणि तिला ह्या सगळ्या गोष्टी खटकत राहतात. तिला असं म्हणायचं असतं की तू त्याच्या आधी थोडंसं माझ्याशी गप्पा मार, थोडंसं फोरप्ले कर, थोडंसं मला मिठी मार, थोडं किस कर, काही अशा रोमॅन्टिक वातावरण तयार कर आणि मग हे बाकीचं पुढचं हे होईल. पण तो मात्र तसा नसतो. तो गायनॅक असून, म्हणजे हे पहा, म्हणजे शरीरशास्त्र शिकलं स्त्रियांचं म्हणजे स्त्रियांचं मन कळतच असं नाही. म्हणूनच हा विरोधाभास दाखवण्यासाठी त्यांनी त्या मुलाला गायनॅक दाखवलेला आहे, कारण त्या ओरिजिनल पिक्चरमध्ये तो मुलगा बहुधा शिक्षक असतो असं मला वाटतं. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या सगळ्या धडपडीतनं ती प्रयत्न करते की तिला एका शाळेमध्ये डान्स टीचर, म्हणजे घराच्या जवळच शाळा असते, तिथे डान्स टीचर म्हणून लागण्यासाठी. तर नवरा स्पष्ट सांगतो की सासऱ्यांना विचार. सासरे म्हणतात की काही गरज नाही आहे, डान्समध्ये कोणी काही पैसे कमवतं का, डान्समधनं काही हे होतं का, पॅशन नाही आहे हे, असं तो तिला सांगतो. आणि सगळे तिच्या सगळ्या बेतावरती पाणी फिरलं जातं, तिच्या सगळ्या स्वप्नांवरती, आकांक्षावरती पाणी फिरलं जातं. तर ही सगळी जी रियालिटी आहे ना, अशाच कारणांनी मुली आजच्या काळामध्ये लग्नाला नकार देत आहेत, कारण त्यांच्या भावना कोणी समजून घेत नाही आहे. बाहेरचे लोक समजून घेण्याची तर गोष्ट सोडूनच द्या, घरातले लोक भावना समजून घेत नाही आहेत. आई, वडील, भाऊ हे भावना समजून घेत नाही आहेत. ती चिडून, म्हणजे सासऱ्यांचा वाढदिवस असतो आणि ते नातं म्हणजे तो सगळा त्यांनी हा दाखवण्याचा म्हणजे निगेटिव्ह वातावरण कसं सुरुवात झालेली आहे, तर ते सिंक तुंबण्यापासून ती सुरुवात होते. तर वातावरण आता कसं प्रेशराईज होत जाणार आहे त्याची ती नांदी असते. तर ते सिंक तुंबतं आणि ते सतत सिंक तुंबत असतं आणि तिला ते सिंक साफ करायला, त्या सगळ्यांचं खरकटं आवरायला नसतं आवडत. तिला स्वच्छतेची आवड असेल आणि असू शकते ना, कोणालाही स्वच्छतेची आवड असू शकते. तुम्ही खाणार आणि वच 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 सगळं ताटाबाहेर टाकणार, हे कोणाला कसं आवडेल, हो की नाही? तर मग ते सगळं उष्ट खरकटं काढायला तिला आवडत नसेल आणि ते सिंक तुंबत असेल आणि तिला ते सगळं रोजचं आवरणं हे जीवावर येत असेल, तर हे किती तिच्यासाठी मानहानीची गोष्ट आहे, किती अपमानास्पद आहे. एक शिकलेली मुलगी आहे आणि तिला तुम्ही अगदी इतक्या खालच्या ह्याचे कामं करायला लावतात. बरं, करायला लावतात तर त्याच्याबद्दलचं रेकग्निशन पण नाही की तुझ्यामुळे सगळं काही व्यवस्थित होतं आहे. तिच्या प्रत्येक स्वयंपाकाला, प्रत्येक गोष्टीला, म्हणजे त्यांचा तो घरातला चुलत भाऊ काय येतोय, तोही शहाणपणा करतो. सगळेजण सतत बायकांना येता जाता शहाणपणा शिकवत राहतात असं. मग तिच्या सासऱ्यांचा वाढदिवस असतो आणि सासऱ्यांच्या वाढदिवसाला ते सिंक तुंबलेलं आहे, नवरा येतो, नवरा अशी सगळी बडबड करून जातो. नवरा त्याच्या कॉन्फरन्सला जायच्या आधी तिच्याशी खूप भांडण करून आणि निघून जातो आणि आल्यावरती मात्र लग्नाच त्यांच्या वाढदिवस आहे सासऱ्यांचा, तर ते कसं सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, तर अशा पद्धतीने म्हणून हे करतो. ते सिंक तुंबलेलं असतं आणि नवरा तोच तो जो त्यांचा तो चुलत भाऊ असतो तो ऑर्डर सोडतो की शिकंजी आणा, आणि तिने आधी शिकंजी केलेली असते, त्याला खूप नावं ठेवलेली असतात की तिला काही येतच नाही बुवा. शिकंजी म्हणजे लिंबू सरबत थोडक्यात.
आणि मग ती ते सगळं जे सिंक तुंबलेलं असतं त्यातलं ते ग्लासेसमध्ये ते भरते आणि त्यांना नेऊन देते आणि ठेवून देते तिथे. म्हणजे नेऊन देते म्हणजे देताही नाही हातात, ते असं टिपॉयवरती ठेवून देते. आणि हे पाहून आणि नवरा रागाने चिडून आणि बोलायला येतो आणि ती ती त्या सिंकने भरलेली जी बादली असते तुंबलेल्या पाण्याची ती घेते आणि नवऱ्याच्या अंगावरती फेकते आणि मागे सासरे उभे असतात, सासऱ्यांचाही नवीन शर्ट खराब होतो. तर असा प्रकारे जे बायकांना गृहीत धरलेलं जातं तर तिच्या तो सगळ्या रागाचा, अपमानाचा उद्रेक होतो आणि ती ताड ताड निघते आणि गाडी काढते. तिच्या वडिलांनीच ती लग्नामध्ये गाडी दिलेली असते गिफ्ट म्हणून, ती गाडी काढते आणि सरळ माहेरी निघून येते. माहेरी आल्यावरती आईवडील तिचं काही ऐकून घ्यायच्या आधी भाऊ जेव्हा बाहेरून काहीतरी क्रिकेट बिकेट खेळून आलेला असतो तर आई म्हणते जा त्याला पाणी दे. आणि मग ती म्हणते की इथेच चुकतं का, त्याला हात नाही आहे, तो घेऊन नाही शकत पाणी उठून. तर हेच आयांचं चुकत असतं की आया नेहमी मुलांना पॅम्पर करायला जातात, म्हणजे मुलगे जे असतात त्यांच्या भावना जपायला जातात, पण मुली ह्या आपल्याच रक्तामासाचा अंश असतात, त्यांच्या भावना आपण नाही जपणार तर कोण जपणार, हो की नाही. सासरी जाऊनही त्यांना कामच करायचे असतात, तिची आई तिचं अजिबातच ऐकून घेत नाही. आणि अशा वेळेला मग ती तिचं नंतर स्वतःचं वेगळं आयुष्य सुरू करते. आणि ह्याचं काय होतं तर ह्याला दुसरी बायको मिळते आणि पुन्हा परत मागल्या पानावरून कित्ता पुढे गिरवला जातो आणि मग परत एकदा तशाच पद्धतीने त्याचं आयुष्य चालू असतं. तर अशी सगळी कथा आहे. तर हे पाहिल्यावरती मला असं वाटलं की खरंच आपल्याला आयांना ह्यावरती विचार करण्याची गरज आहे, कारण काळ बदलतो आहे, मुली लग्नाला नाही म्हणता आहेत आणि ह्यामध्ये कुठेतरी चूक आपली आयांची सुद्धा आहे. मुलांच्या आयांची तर आहेच, पण मुलींच्या आयांची सुद्धा आहे. तर मुलांच्या आयांनी सुद्धा हा विचार केला पाहिजे की मुलांना आपण लहानपणापासून काही काही छोटे छोटे कामं सांगितले पाहिजे आणि जर ते ऐकत नसतील तर रागवून धाक दपटशा जसं मुलींना केलं जातं तशाच पद्धतीने मुलांनाही थोडंफार प्रमाणामध्ये हे केलं पाहिजे. मुलांनाही जाणीव असली पाहिजे, कारण येणारा काळ खूप कठीण आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. मिसेस पिक्चर तुम्ही पाहिला का? जेंडर बायस हा विचार तुमच्या मनाला शिवला होता का? हे कॉमेंट करून सांगा. Thank you so much. Have a good day. Minal Adwait.